विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Catalist S K या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण या व्हिडिओमध्ये महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय घडामोडी घेऊन आलो आहे. यामध्ये सर्व I am P घडामोडीचा थोडक्यात आढावा घेण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाल अशी अपेक्षा करतो. आपण सुरुवात करूया. तर पहिली घडामोड आहे अमेरिका बाबतीत. तर अमेरिकेने बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी युनेस्कोमधून बाहेर पडण्याची घोषणा केली. युनेस्को हे संयुक्त राष्ट्र शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संस्था आहे. नेक्स्ट आहे स्वीडन. स्वीडन हा नाटो संघटनेचा बत्तीसावा देश बनला, तर एकतीसावा सदस्य हा फिनलँड होता. तर नाटो ही लष्करी आघाडी आहे. नेक्स्ट आहे नेक्स्ट आहेत तुलसी गबार्ड. तर तुलसी गबार्ड यांची अमेरिकेच्या राष्ट्रीय गुप्तचर विभागाच्या संचालकपदी निवड झाली आहे. तसेच काश पटेल यांची अमेरिकेच्या फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन संचालकपदी निवड झाली आहे. इथेही तुलसी गबार्ड हे नाव महत्त्वाचं आहे. नेक्स्ट फिलिपाईन्स. तर फिलिपाईन्स हा हिंसा आणि छळवणूक करार दोन हजार एकोणीसला मान्यता देणारा पहिला आशियाई देश ठरला आहे. कामाच्या ठिकाणी हिंसाचार आणि छळवणूक विरुद्ध हा करार आहे. नेक्स्ट आहे अर्जेंटिना. तर अर्जेंटिना हा जागतिक आरोग्य संघटनेतून बाहेर पडल्याची घोषणा केली. या अगोदर अमेरिका ही या संघटनेतून बाहेर पडली होती. नेक्स्ट आहे युनायटेड किंगडम. You के हा C P T P P या करारामध्ये सामील होणारा बारावा सदस्य ठरला आहे. तसेच तो पहिला युरोपीय देशही ठरला आहे. United Kingdom C P T P P करार. नेक्स्ट आहे थायलंड. तर थायलंड हा देश समलिंगी विवाहाला कायदेशीर मान्यता देणारा आग्नेय आशियातील पहिला देश ठरला आहे आणि असा कायदा करणारा तैवान आणि नेपाळनंतर तो तिसरा देश ठरला आहे. नेक्स्ट आहे ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलियाने सोळा वर्षाखालील मुलांना सोशल मीडियावर वापरावर बंदी घातली आहे. तर याची पडताळणी करण्याची जबाबदारी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मची आहे. नेक्स्ट आहे रोमानिया आणि बल्गेरिया. तर रोमानिया आणि बल्गेरिया हे युरोपियन युनियनच्या सीमामुक्त शेंजनचे पूर्ण सदस्य झाले आहेत. तर या क्षेत्रामध्ये एकोण एकोणतीस देशाचा समावेश आहे. नेक्स्ट आहे पनामा. तर पनामा या देशाने बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह या चीनच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पातून माघार घेतली आहे. तर दोन हजार तेवीसमध्ये इटली या देशानेही याच प्रकल्पातून माघार घेतली होती. नेक्स्ट आहे अल्जेरिया. तर अल्जेरिया हा न्यू बँक न्यू डेव्हलपमेंट बँकेचा नववा सदस्य ठरला आहे. न्यू डेव्हलपमेंट बँकेची स्थापना बघितली तर पंधरा जुलै दोन हजार चौदाला झाली आहे आणि त्यांच्या अध्यक्ष आहेत सध्या डिल्मा रौसेफ. नेक्स्ट आहे रशिया. तर रशियाने अफगाणिस्तानमधील तालिबान सरकारला औपचारिकपणे मान्यता दिली आहे आणि असा मान्यता देणारा तो पहिलाच देश ठरला आहे रशिया. नेक्स्ट आहे भारत. तर संयुक्त राष्ट्राच्या आर्थिक आणि सामाजिक परिषदेवर भारताची निवड झाली आहे. भारताची दोन हजार सव्वीस ते अठ्ठावीस या कालावधीसाठी निवड झाली आहे आणि भारताला एकशे सत्त्याऐंशीपैकी एकशे एक्क्याऐंशी मते मिळाली होती. नेक्स्ट आहे माल्दोवा. तर आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा एकशे सातवा देश सदस्य देश ठरला आहे. तर आंतरराष्ट्रीय सौर आघाडीची स्थापना झाली दोन हजार पंधरा साली आणि एकशे सहावा सदस्य होता मॉन्टेनग्रो, तर एकशे पाचावा ग्रीस आणि शंभरावा विचारला तर तो पॅराग्वे होता. नेक्स्ट आहे इंडोनेशिया. इंडोनेशिया हा ब्रिक्स गटाचा पूर्ण सदस्य झाल्याची घोषणा ब्राझीलने केली. तर दोन हजार पंचवीसचे अध्यक्षपद ब्राझीलकडे होते, त्यामुळेच त्यांनी अशी घोषणा केली आणि इंडोनेशिया हा ब्रिक्सचा दहावा सदस्य बनला. नेक्स्ट आहे निवड आहे न्यायमूर्ती मदन लोकूर. संयुक्त राष्ट्राच्या अंतर्गत न्याय परिषदेच्या अध्यक्षपदी त्यांची निवड झाली आहे. ते दोन हजार अठ्ठावीसपर्यंत या पदावर राहतील न्यायमूर्ती मदन लोकूर. नेक्स्ट आहे पार्थवनेनी हरीश. संयुक्त राष्ट्रामध्ये भारताचे पुढील राजदूत म्हणून रुचिरा कंबोज यांच्या जागी पार्थवनेनी हरीश यांची निवड झाली. याआधी रुचिरा कंबोज या संयुक्त राष्ट्रामध्ये भारताच्या राजदूत होत्या. आता पार्थवनेनी हरीश यांची निवड झाली आहे. तर हे होते काही महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय घडामोडी. तर व्हिडिओ कसा आवडला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.